मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सालाबादप्रमाणे जनश्री फाउंडेशन म्हसवड यांच्या वतीने दरवर्षी प्रकाशित होणाऱ्या दिनदर्शिकेचे यंदा माननीय नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते आणि उद्योजक संजय काका गांधी, प्रांताधिकारी श्रीमती गाडेकर मॅडम, फाउंडेशन अध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाला मान्यवरांचा मोठा प्रतिसाद लाभला. दिनदर्शिकेच्या प्रकाशन सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर, स्थानिक नेते, अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी नामदार जयकुमार गोरे यांनी जनश्री फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. त्यांनी संस्थेच्या उपक्रमाबद्दल प्रशंसा करत म्हटलं आहे की, अशा उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक बदल घडू शकतो. कार्यक्रमात जनश्री फाउंडेशनच्या करण भैया पोरे यांनी संस्थेच्या पुढील उपक्रमाची माहिती देण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी फाउंडेशनच्या विविध सामाजिक उपक्रमांना सहकार्य करण्याची ग्वाही दिली. या प्रकाशन सोहळ्यात जनश्री फाउंडेशनचे सदस्य, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांचीही लक्षणीय उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ॲडव्होकेट शुभम पोरे यांनी प्रयत्न केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.